तर लाडकी बहिणींसाठी एक सूचना आलेली आहे. आपण पाठीमागच्या दोन दिवस काही अगोदर एक व्हिडिओ बनवलेला होतं, त्यामध्ये आपण काय सांगितलं होतं की ज्यांची ई केवायसी झालीच नाही किंवा ई केवायसी करताना आता प्रॉब्लेम येत आहे, एरर येत आहे की जे दुरुस्ती यादीमध्ये नाव नाही आहे, तर मी आता ते स्क्रीनवर येईल. तर ते असं आपण ह्या बाबतीत व्हिडिओ बनवला होता आणि त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं आपण की कमेंट करा तुम्ही विनंती अर्ज म्हणून, कारण की आपण ते अर्ज घेऊन मी जिल्हा सुविधा केंद्रामध्ये मी देणार होतो. तर मी आता सध्याला ते अर्ज दिलेला आहे आणि तिथून मला त्यांनी एक त्या बाबतीत मला एक आन्सर दिलेला आहे. त्यांनी काय सांगितले आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पुढे जाणून घेऊया. तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त करून सबस्क्राईब करा, म्हणजे ही अशी नवीन नवीन तुम्हाला न्यूज कळत जाईल. तर त्यांनी मला काय सांगितलेले आहेत की तुम्ही जे पाठीमागच्या व्हिडिओमध्ये, माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही भरपूर कमेंट आलेले आहेत, तीनशेच्या वर कमेंट आलेले आहेत त्यांचे लोकांचे, आणि मला कॉल आणि मेसेज पण आलते. तर त्यामध्ये मी त्यांना ते सांगितल्यानंतर ना अर्ज अर्ज देताना मी त्यांना ते पण सांगितलं की असं असं एवढे लोकांचे मला फीडबॅक आलेला आहे. तर त्यांनी मला काय सांगितले की तुम्ही अर्ज दिलाय आणि दोन तीन जण पण दुसरे अर्ज दिले होते, तर तुमच्याकडनं प्रतिसाद जादा जास्त भेटलेला आहे तुमच्या लोकांचा, तर त्यामुळे तुम्ही अनेक असं काही तर मला अनेक असा अर्ज घेऊन तुम्ही अनेक अर्ज द्या मला प्रूफसाठी, आणि त्या बाबतीत तुम्ही प्रूफ पण द्या त्यासोबत. तर मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फक्त मी एवढं एकच सांगेन की तुम्ही ई केवायसी म्हणून असं कमेंट करा, ई केवायसी, कारण की मी त्यांना सांगितलेलं आहे की मी अर्ज देणार आहे अनेकदा की तुम्ही ई केवायसी मुदतवाढ द्यावी, ज्यांची ई केवायसी झालीच नाहीये त्यांच्यासाठी ई केवायसी मुदतवाढ द्यावी, किंवा कोणाची ई केवायसी होऊन सुद्धा पैसे आले नाहीत त्यांना पण ई केवायसी आणि परत करायला मुदतवाढ द्यावी. तर म्हणून तुम्ही ई केवायसी म्हणून असं कमेंट करा. मी ते जे कमेंट आहेत ते जेवढे कमेंट येतील त्या सगळे कमेंटचं मी प्रूफ करून ते त्यासोबत मी त्या अर्जसोबत मी त्या तिथे जिल्हा सुविधा केंद्रामध्ये मी सबमिट करणार आहे. त्यानंतरनं जर कदाचित आपल्याकडून जेवढे कमेंट येईल, जेवढे आपल्याकडनं लाईक येईल किंवा माझ्या चॅनल सबस्क्राईब पण करा तुम्ही, म्हणजे असं नवीन तुम्हाला काहीतरी कळत जाईल म्हणून. आणि जेवढे सगळं होईल सोबत प्रूफ येईल माझ्या, तर मी जेवढं तिथं देईल तर आपल्याला चांगलं होईल की तिथनं काय जर आन्सर आलं, वरती गेलं, डॉक्युमेंट गेले, तर कुठं कदाचित आपल्याला जर संधी भेटली तर संधी भेटू शकते पुढे. तर म्हणून आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त करून सबस्क्राईब करा अशा नवीन नवीन व्हिडिओसाठी, नवीन नवीन माहितीसाठी. तर आपले धन्यवाद.